आरोग्य मंत्र्यांचा तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचा महाघोटाळा, तानाजी सावंतांवर गंभीर आरोप. आजच्या महत्त्वाच्या चर्चेत आपण उलगडणार आहोत एक मोठा भ्रष्टाचाराचा मुद्दा, ज्यावर राज्यसभेचे खासदार आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी गंभीर आरोप केले आहेत. राऊतांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर तब्बल तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप केलाय. चला तर सविस्तर जाणून घेऊया काय आहे हा घोटाळा आणि त्यामागचे सत्य. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. संजय राऊत यांनी सामनामधील त्यांच्या लेखातून थेट तानाजी सावंतांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. त्यांचा दावा आहे की आरोग्य विभागातील औषध व इतर सामग्रीच्या खरेदीसाठी तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे टेंडर सावंत यांनी स्वतःच भागीदार असलेल्या B S A corporation limited कंपनीला दिले. या कंपनीला आरोग्य सेवा पुरवण्याचा कोणताही अनुभव नाही आणि अटी व शर्तींमध्ये ती बसतही नाही. तरीही इतर चार पात्र कंपन्यांना डावलून या कंपनीला कंत्राट देण्यात आले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सत्तर कोटींचे टेंडर अचानकच तीन हजार एकशे नव्वद कोटींचे झाले. राऊतांच्या मते ज्या कामासाठी दोन वर्षापूर्वी फक्त सत्तर कोटी रुपयांचं टेंडर होतं ते आता तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांपर्यंत वाढवलं गेलं आहे. आरोग्य विभागाकडे निधी नसतानाही हा टेंडर मंजूर करण्यात आला, जे अत्यंत धक्कादायक आहे. आणि परत अनुभव शून्य कंपनीला कंत्राट दिलेला आहे ते वेगळ्याच B S B S A corporation limited या कंपनी कंपनीला आरोग्य सेवा पुरवण्याचा कोणताही अनुभव नसूनही या कंपनीला तीन हजार एकशे नव्वद कोटींचं टेंडर देण्यात आलं आहे. राऊतांच्या म्हणण्यानुसार हा प्रकार रुग्णांच्या जीवाशी खेळण्यासारखा आहे, ज्यामुळे रुग्णालयातील सेवा आणि तंत्रज्ञानाची निगा राखण्याची जबाबदारी अनुभव शून्य कंपनीकडे देण्यात आली आहे. परत रुग्णवाहिकांचाही घोटाळा झालाय. राऊत यांनी याच लेखात आणखी एक गंभीर मुद्दा मांडला आहे. त्यांच्या मते बारा हजार कोटी रुपयांचे रुग्णवाहिकेचे टेंडर स्पेनच्या एल एस जी कंपनीला देण्यात आले, परंतु अद्याप एकही रुग्णवाहिका पुरवली गेली नाही. राज्यातील ग्रामीण भागात रुग्णवाहिकांच्या अभावी मृत्यू होतात, तरीही या ठेकेदारीतून मोठा भ्रष्टाचार झाला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांचा यात सहभाग आहे.
संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे तानाजी सावंतांना वाचवण्याचा प्रयत्न करतात आहे. या घोटाळ्याचा तपास करण्याऐवजी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात आहे. या आरोपांनी महाराष्ट्रातील राजकीय आणि आरोग्य व्यवस्थेसाठी ही मोठी खळबळ माजली आहे. संजय राऊतांचे आरोप कितपत खरे आहेत हे तपासण्यानंतर समजेल, पण या प्रकरणावर कारवाई कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या भ्रष्टाचाराचे राज्यातील आरोग्य व्यवस्था आणखी या भ्रष्टाचाराने ढासळेल का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटते, या प्रकरणात खरंच घोटाळा झाला आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.